सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक न्यूजच्या दर्शकांना दैनंदिन लागणाऱ्या गोष्टी आणि इतर विषयांवर तज्ज्ञांचं मार्गदर्शन यावर नाशिक डायरी हे विशेष बातमीपत्र सुरू करण्यात आलेले आहे, ज्यामध्ये education, health, finance, property, shopping, साहित्य अशा वेगवेगळ्या विषयांचा समावेश आहे. तर आजच्या भागामध्ये ज्यांनी शून्यातून आयुष्याची सुरुवात केली आणि आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यात यशाला गवसणी घालत मोठ्या कंपन्यांच्या प्रेसिडेंटपर्यंतचा प्रवास पुस्तक रूपानं प्रसिद्ध करत इतरांना सुद्धा प्रेरणा दिलेली आहे, अशा व्यंकटराव दगडूबा काळे या हरहुन्नरी लेखकाचे मनोगत जाणून घेऊयात. लेखक व्यंकटराव काळे यांनी खडतर आयुष्याची सुरुवात, शिक्षणासाठी पराकोटीची जिद्द, प्रत्येक क्षेत्रात मिळणारे यश, मोठ्या कंपनीत प्रेसिडेंटपर्यंतचा प्रवास, याच दरम्यान देशातील नावाजलेल्या व्यक्तींसोबत भेटण्याची संधी, कृषी क्षेत्रातील भरीव कार्य असे वेगवेगळे विषय तुम्हाला शून्यातून प्रेसिडेंट या पुस्तकामध्ये वाचायला आणि अनुभवायला मिळणार आहे. चला तर मग आज या पुस्तकाच्या प्रवासाबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात लेखक व्यंकटराव काळे यांच्याकडून.
नमस्कार, मी व्यंकटराव काळे, स्वतः बी एस सी केमिस्ट्री आणि एम बी ए आहे. मी हे पुस्तक शून्यातून प्रेसिडेंट लिहिण्यामागचा माझा उद्देश असा आहे की हे पुस्तक आधी युवकांना, कॉलेज स्टुडंट्सना, ज्युनियर ऑफिसर्सना, सिनियर ऑफिसर्सना, मिडल मॅनेजर्सना हे प्रेरणादायक व्हावं, ही त्यामागची माझी भूमिका आहे. या पुस्तकाचे हे माझं प्रयोजन आहे. हे पुस्तक का कसं लिहिलं मी किंवा माझी काय परिस्थिती होती, मी याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. मी अगदी एका ग्रामीण खेड्यामध्ये माझा जन्म झालेला आहे. तिथे मी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये शेतीमध्ये सुट्टीच्या दिवशी काम करून, पंचवीस नव्या पैशावर एक दिवस हॉटेलमध्ये काम करून मी माझं शालेय शिक्षण केलं. नंतर मी गव्हर्नमेंट ओपन मेरिट स्कॉलरशिपच्या परीक्षेला बसलो. ती परीक्षा अतिशय उत्कृष्टरित्या उत्तीर्ण झालो. मला गव्हर्नमेंट ओपन मेरिट स्कॉलरशिप सुरू झाली. त्यानंतर मी जेव्हा एस एस सीमध्ये अतिशय उत्कृष्ट मार्क मिळाले आणि मी कॉलेजला जालना येथे आलो. तिथे नंदकिशोर कागलीवाल हे एम बी ए झालेले सी ई ओ होते महिको कंपनीचे. ते त्यांच्या या विषयामुळे मला प्रेरणा मिळाली आणि मग मी तिथून एम बी ए करायचं ठरवलं आणि मी विद्यापीठामध्ये अतिशय खडतर टेस्टना सगळ्या प्र पार करून मी एम बी ए ॲडमिशन घेतलं आणि एम बी ए अतिशय उत्कृष्ट प्रे मेरिटमध्ये मी उत्तीर्ण झालो. त्यानंतर मी टेक्स्टाईल कंपनीमध्ये सी मॅनेजर म्हणून लागलो. तिथे मी फॅशन शोज केले. तिथे हेमा मालिनी, अमिताभ बच्चन, दिलीप कुमार हे सगळे फिल्म स्टारला बोलावून फॅशन शो मेकरमध्ये नफिसा अली, प्रतिमा बेदी असे कलाकार होते आणि अतिशय उत्कृष्ट तीन फॅशन शो केले आम्ही. एक एक फॅशन शो हेमा मालिनीसाठी केलं औरंगाबादला, तिथे तिच्या नावाची साडी केली होती आम्ही आणि ती तिच्या अंगठीमधून साडी पास करण्याचं तिथे प्रत्यक्ष दाखवलं लोकांना. नंतर मग मी टेक्स्टाईल कंपनीनं सोडून जैन इरिगेशनमध्ये जॉईन झालो, जिथे आम्ही शेतकऱ्यांना, लाखो शेतकऱ्यांना ठिबक सिंचन शिकवलं. ऊसावर आणि कापसावर लोक लवकर तयार होत नव्हते, अशा त्यांना सभा घेऊन मी मोठ्या प्रमाणावर पन्नास साठ साखर कारखान्याच्या मदतीनं त्यांच्या क्षेत्रावर मोठ्या प्रमाणावर आम्ही काम केलं, जिथे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं, त्यांचं शेतीचं क्षेत्र वाढलं आणि खर्च निम्म्यावर आला. अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये तो मोठा बदल घडवून आणला. ते करताना मी बऱ्याचशा राजकीय नेत्यांनासुद्धा भेटलो. Prime Minister Chandrashekhar, Deputy Prime Minister Devilal, Sharad Pawar, Balram Jakhar, Petroleum Minister V Shankaranand, Chandrababu Naidu मुख्यमंत्री त्याकाळच्या आंध्राचे, अशा सगळ्यांना भेटून सुद्धा शेतीमध्ये त्या ठिबक सिंचनाला प्रेरणा देण्याचं कार्य केलं. खूप मोठ्या प्रमाणावर कार्य, बारा राज्यामध्ये मी ते काम केलं. शे लाखो शेतकऱ्यांना ते शिकवण्याचा प्रयत्न केला आणि अशा प्रकारे मी शेतीमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांची मदत मदतीची भावना काम केलं. पुढे रिटायर सत्तर वर्षाला रिटायर झाल्यानंतर मी पुढे शिक्षणाचं काम ठेव चालू ठेवायसाठी मी मुलांना आणि ज्येष्ठांना विनामूल्य शेअर मार्केट शिकवतो. आता जवळपास मी दोनशे लोकांना शिकवलं आहे. माझे दोन्ही नातू जे चौथीमध्ये आणि सहावीमध्ये आहेत त्यांनासुद्धा शेअर मार्केटविषयी शिकवलं आणि त्यांनी माझ्या पब्लिकेशनच्या कार्यक्रमामध्ये इंग्रजीमध्ये पाच पाच मिनिट शेअर मार्केटवर भाषण दिलं. अशा प्रकारे मी माझी ही शिक्षण देण्याची यात्रा मी चालू ठेवली आहे. हे या माझ्या पुस्तकामध्ये मी हे सगळ्या गोष्टीचा उल्लेख केला आहे आणि या गोष्टीपासून यु युवकांनी प्रेरणा घ्यावी.
नमस्कार, मी संगीता व्यंकटराव काळे. माझ्या मिस्टरांनी झिरो टू प्रेसिडेंट हे पुस्तक मुलांना, विद्यार्थ्यांना, सगळ्यांना प्रेरणा द्यावी म्हणून त्याच्यासाठी त्यांनी ते लिहिलेलं आहे. तर ते खूप सुंदर आहे, खूप चांगलं आहे आणि ते करत असताना मी त्यांना खूप सपोर्ट दिला. घरातलं सगळं बघून घेत होती. त्यांचं म्हणजे खडतर तप होतं की घराचं पण बघायचं, बाहेरचं पण बघायचं, पण त्यांच्यासोबत मी असल्यामुळे आणि माझ्या सासूबाई असल्यामुळे ते त्याच्यात सक्सेस होऊ शकले आणि आम्हाला त्याचा खूप अभिमान आहे. सगळ्यांनी त्याचा सगळ्यांनी हे पुस्तक घ्यावं आणि त्याची प्रे प्रेरणा घेऊन वाचावं.
Ravi Kottewar, Nashik news, Nashik.